महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ आमदार विजयकुमार देशमुख आणि डी के सामाजिक संस्थेतर्फे प्रभाग क्रमांक चार सह विविध परिसरातून पदयात्रा काढण्यात आली.
महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ आमदार विजय देशमुख यांच्या उपस्थितीत डी के मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्था तथा दशरथ कसबे यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक चार मुकुंदनगर, राजूनगर, जम्मावस्ती आजूबाजूचा परिसर येथे होम टू होम प्रचार करण्यात आला. या प्रचारास नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. येणाऱ्या काळात देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्याचा निर्धार यावेळी लोकांनी बोलून दाखवला.
भारतीय जनता पार्टीचा.
हाँ वही है, प्रमोद आहे ना साथ में.
तत्पूर्वी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास विनम्र अभिवादन करून बुद्धवंदना घेऊन होम टू होम प्रचाराला सुरुवात करण्यात आली. यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
यावेळी विजयकुमार देशमुख आणि दशरथ कसबे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ आज माझ्याबरोबर आलेले प्रभाग चार मधल्या आजच्या या होम टू होम प्रचाराला माननीय दशरथजी कसबे, गौतमजी कसबे, माननीय आमचे अजितभाऊ गायकवाड व तसंच आपले राजाभाऊ काकडे उपस्थित सगळे माझे इथले सहकारी पक्षाचे व इतर पक्षाचे सहकारी सगळे बंधू. आज सकाळी साडेदहापासून हा पदयात्रा सुरू झालं. Home to home Bharatiya Janata पक्षाच्या ज्या गेल्या आठ दहा दिवसापासून प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक नेता, प्रत्येक मा नगरसेवक आपापल्या न प्रभागातल्या म प्रत्येकाच्या घरी जाऊन भारतीय जनता पक्षाला मतदान करावं ही विनंती करण्यासाठी.
भारतीय जनता पार्टीचे उमेदवार रामभाऊ सातपुते यांच्या प्रचारार्थ सोलापूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, सोलापूर शहरचे विद्यमान आमदार, आमचे सर्वस्व आदरणीय विजयकुमार देशमुख मालकाच्या आदेशानुसार आम्ही आज रामभाऊ सातपुते यांचा प्रचार मालकाच्या उपस्थितीमध्ये पार पाडलेला आहोत. आणि आज या प्रचारात प्रमुख उपस्थित म्हणून आमचे भाऊ अजितभाऊ गायकवाड, या भागातील आमचे नगरसेवका जयश्री काकडेचे पती आमचे राजाभाऊ काकडे, माझे लहान भाऊ गौतम कसबे व मुकुंदनगरमधील सर्वच बंधू भगिनी व युवा डी के ग्रुपचे सर्व सभासद कार्यकर्ते या सर्वांचा मनापासून आभार मानतो आणि सर्वांना परत एकदा विनंती करतो, येत्या सात मेला भारतीय जनता पार्टीचं चिन्ह कमळ, कमळाच्या पुढील बटन दाबून भरघोस मताने आपल्याला मागचा रेकॉर्ड देखील मालकाचा जो उत्तरचा रेकॉर्ड होता तो रेकॉर्ड मोडीत काढायचा आहे.
या कार्यक्रमास डी के मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.